तिथे पाहायला मिळतील, आहेत तिथे पुस्तकं. किती लढते किती झुरते, किती लढते किती झुरते, तरी पुरते इथे आहे. किती लढते किती झुरते, तरी पुरते इथे आहे. अनितीच्या जगामध्ये नीतीला पूजते आहे. किती वादळ परतवली, तुफान झेलली आहे. किती वादळ परतवली, तुफान झेलली आहे. जिव्हाळ्याच्या शब्दांनी, जिव्हाळ्याच्या शब्दांनी माणूस जोडते आहे. किती लढते किती झुरते, तरी पुरते इथे आहे. सुखाने नांदते येथे, सुखाने नांदते येथे, दुखाशी भांडते आहे. सगळ्यांची हीच कहाणी आहे. सुखाने नांदते येथे, दुखाशी भांडते आहे. गुजमे काळजाचे या जगाला सांगते आहे. उद्याचे स्वप्न माझ्या या डोळ्यात रे आहे. उद्याचे स्वप्न माझ्या या डोळ्यात रे आहे. हरवणी नियतीला मी, हरवणी नियतीला मी हताशा जिंकते आहे. किती लढते किती झुरते, तरी पुरते इथे आहे. शेवटचं कडवं मला खूप आवड आवडतं. इथे दोन प्रतिमा ठेवल्या आहेत, मला खूप बरं वाटलं. आपण साऊमाईच्या लेकी आहोत, जिजाऊच्या नाती आहोत, आपण कसं असलं पाहिजे. रमा साऊ जिजाऊची मी लेक रे आहे. रमा साऊ जिजाऊची मी लेक रे आहे. माझी लेखणी कविता पुरती नेक रे आहे. भीती आता कसली ना, भीती आता कसली ना, कुठले शल्यही नाही. माझे संविधानच रे, माझे संविधानच रे, माझ्या जगण्याची ग्वाही, मुक्त जगण्याची ग्वाही, माझ्या जगण्याची ग्वाही. आपण संविधानवादी असलं पाहिजे आणि संविधानवादीच असलं पाहिजे.